सो आपण आलो आज kille kamalgad. माझ्या पाठीमागे दिसतो तुम्हाला पाठी किल्ले किल्ले कमळगडची. हा किल्ला वाई तालुक्यात येतो आणि सातारा जिल्ह्यामध्ये येतो. ही जी पर्वतरांग आहे, ही महाबळेश्वरची पर्वतरांग आहे. तर वाईपासून साधारणतः वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावरती हा किल्ला आहे, kille kamalgad. तर आज आपल्याला हा किल्ला एक्सप्लोअर करायचा आहे, बघायचा आहे की आज किल्ल्यावरती खूप मोठी भव्य विहीर आहे, तलवारीच्या आकाराची ती विहीर आपल्याला बघायची. आणि आज किल्ला हा आपण एक्सप्लोअर करूयात. तर चला पुढे जाऊयात. हे जे गाव आहे तुपेवाडी गाव, या तुपेवाडी बेस विलेज जे असणार आहे आपलं तुपेवाडी गाव, हे जे बेस विलेज आहे या ट्रेकचं स्टार्ट. सो आम्ही पुढे दिसतो तुम्हाला, तिकडे गाडी लावली राईट साईडला समोर, तिकडे गाडी पार्क केली आहे. तिथंच एक छोटंसं एक घर आहे, त्या घराजवळ तुम्ही त्यांना विचारू शकता किंवा तिथं काही सामान वगैरे तुम्हाला लागलं खायला वगैरे त्यांना सांगू शकता, तुम्हाला देतील बनवून. आणि त्याला लागूनच एक झाड आहे, इथं आपण गाडी पार्किंग केली आहे. आणि जस्ट आत्ता माझ्या पाठीच्या मागे माझ्या पाठीमागे हे जे बोर्ड आहे, बोर्डला लागून हा ही वाट गेली आहे. तर कॅमेरामॅनला थोडा मी सांगेल की तुम्ही ही वाट दाखवा एकदा त्यांना. ही जी वाट दिसते आपल्याला, हा जो रस्ता आहे, सो इथपर्यंत रोड आहे. इथपर्यंत तुम्ही नॉर्मली गाडीने बाईकने इथपर्यंत तुम्ही येऊ शकता. इथं गाडी तुम्ही पार्किंग करा इकडे राईट साईडला. आणि हा जो रस्ता गेला आहे वरती, या रस्त्याने आपल्याला वरती जायचं. साधारणतः दीड ते दोन तास या ट्रेकला लागतात आपल्याला. पुढे गेल्यावरती मंदिर आहे, त्या मंदिरावरती जाऊन तिथनं पुढे एक, एक तास लागेल वरती जायला. तर चला आता वरती जाऊयात.
kille kamalgad. महाबळेश्वराच्या डोंगररांगांनी अनेक ऐतिहासिक गड अलंकारासारखे धारण केले आहेत. वाई परगण्यातील एक उत्तुंग गिरिदुर्ग म्हणजे किल्ले कमळगड. जावळी मोहिमेच्या आधी हा गड छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यात घेतला. नंतरच्या काळात सतत हा गड पायदळ सेनानी पिलाजी गोळे यांच्याकडे असल्याची नोंद आपल्याला सापडते. गडावर दक्षिणेकडे कातळाची नैसर्गिक भिंत तयार झालेली आहे. तिच्यावर बुरुज आणि तटबंदीचे अवशेष आपल्याला आढळून येतात. दक्षिणेकडे गवतात लपलेले चौथऱ्याचे अवशेष सुद्धा आहेत. नैऋत्येला केंजळगड, त्याच्या मागे रायरेश्वराचे भव्य वठार दिसते.
एक दहा मिनटं आपल्याला ट्रेक स्टार्ट करून झालेत आणि थोडं पुढे आल्यावरती आपल्याला हा इकडे बोर्ड दिसतोय कमळगड, इथं बोर्ड लावलेला आहे. स्ट्रेट जायचं सरळ आपल्याला इकडे कमळगड दिसतो आपल्याला बघा, इकडनं सरळ वरती जायचं आहे. तर हे जंगल पार करत आपल्याला वरती जायचं आहे. तर हा बोर्ड लागतो पहिला आपल्याला, म्हणजे बेस विलेज जे आहे जिथं आपण गाडी पार्क केली जिथे आपण तिथनं पुढे आल्यावरती दहा मिनटाच्या ट्रेकनंतर हे बोर्ड लागतं आपल्याला. इथनंच आता सरळ जायचं आपल्याला पुढे. हा रस्ता दिसतो आपल्याला वाटीवाली, इकडनं जायचं पुढे. तर पहिल्या बोर्डापासून थोडं पुढे आलो आपण आणि आता समोर आपल्याला एक दुसरा बोर्ड दिसतो लावलेला, पाटी आहे लावलेली कमळगडाकडे समोर दिसते आपल्याला बघा, इकडे झाडावरती लावलेली आहे कमळगडाकडे. तर आपण राईट वेनी आहे आता, इकडनं सरळ जायचं आपल्याला. चला तर तर पावसाळ्यात तुम्ही या, बेसिकली पावसाळ्यात दमछाट नसेल या किल्ल्यावरती, तुम्हाला ट्रेकला त्रास होणार नाही. उन्हाळ्यात जर तुम्ही येत असाल, प्लॅन करत असाल तर, कारण की दीड ते दोन तास लागतात या ट्रेकला, त्यामुळे थोडी दमछाट होऊ शकते तुमची. त्यामुळे मान्सून सीझनमध्ये तुम्ही या, बेस्ट आहे व्ह्यूज वगैरे, तुम्ही बेस्ट व्ह्यूज कॅप्चर करू शकता मान्सून सीझनमध्ये. तर मी सजेस्ट करेल विंटर आणि मान्सून दोन सीझनमध्ये तुम्ही या किल्ल्याला व्हिजिट करावी, कारण की एरवी तुम्ही उन्हाळ्यात जर येत असाल तर खूप ऊन असतं इकडं आणि उन्हाळ्यात दमछाट होते आपली चालता चालता. आणि पाणीसोबत तुम्ही कॅरी करणे गरजेचं आहे. इकडे ॲरो पण दिलेत, सरळ जायचं आपल्याला. तर पायवाट आहे त्यामुळे तुम्हाला रस्ता कळेल, चुकणार नाही तुम्ही कुठेच की कुठं जायचं आपल्याला. हां, तर पाणी तुम्ही कॅरी करा, कारण की रस्त्यात जे आपल्याला गोरक्षनाथचं मंदिर आहे तिथपर्यंत आपल्याला पाण्याची सुविधा नाही आहे, तिथपर्यंत एक तास लागतो साधारण जायला आणि रस्त्यात कुठेच पाणी वगैरे काही मिळणार नाही तुम्हाला. तर पाण्याची बॉटल कॅरी करा, सो ते महत्त्वाचं आहे. आणि किल्ल्यावरती विंटर सीझनमध्ये वगैरे आत्ता पाणी असू शकतं, पावसाळ्यात म्हणून पावसाळ्यात असेल, पण उन्हाळ्यात पाणी नसेल, सगळे टाके वगैरे सुकलेले असतील. तर आता तिसरा बोर्ड लागतो आपल्याला.
आपल्या जी तार दिसते ना लाईटीची तार, तिथून सरळ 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 जायचं वर.
ओके, हा जो सरळ दिसतो आपल्याला स्ट्रेट समोर दिसतोय ना, तिकडं आपल्याला वरती जायचं आता, बरोबर.
वर दिसतं वर
ते तार वगैरे लावलेले आहे.
तारेपासून सरळ तार सोडायचीच नाही.
अच्छा, एक सव्वा तास झाला आपल्याला ट्रेक स्टार्ट करून आणि हा चौथा पाचवा बोर्ड लागला आपल्याला इकडे आता किल्ल्याचा इकडे दिसतोय बघा. आता एक पाच ते दहा मिनिटात आपल्याला मंदिर लागेल गोरक्षनाथाचं. दहा मिनिटात आपण तिथे पोहोचू आणि दहा ते पंधरा मिनिटात तिथनं वरती ट्रेक करत जायला लागतात. साधारणतः दोन तास मिनिमम या ट्रेकला लागतात कंप्लीट करायला हा ट्रेक, दोन तास. थोडं दमछाट होते कारण की ऊन वाढलेलं आहे आता आणि उन्हात थोडी दमछाट वाटते माणसाला चालताना. तो पाणी तुम्ही कॅरी करा सोबत, पाणी पित पित हळूहळू चालत यावं. दोन सव्वा दोन तास नॉर्मली जर रेग्युलर ट्रेकर असाल तर दोन तास तुम्हाला लागतील, पूर्ण होतील दोन तास, नाहीतर सव्वा दोन तास किंवा अडीच तास किल्ला चढायला लागतात कंप्लीट करायला. चला तर आता वरती जाऊयात हळूहळू मंदिरापाशी पोहोचतो एक पाच दहा मिनिटात आपण.
सो फायनली मंदिर आलं आहे. बोर्ड दिसतं आपल्याला, गोरक्षनाथ प्रतिष्ठान. इकडे सरळवरती आपल्याला किल्ल्याकडे जायचं आहे. पुढे गोरक्षनाथाचं मंदिर दिसतंय आपल्याला. देवस्थान आहे मोठं गोरक्षनाथाचं. आतमध्ये जाऊन दर्शन घेऊयात. जय गोरक्षनाथ महाराज की जय. स्वराज्याचं दैवत, महाराष्ट्राचे दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची मूर्ती आणि गोरक्षनाथ महाराज. तर दर्शन घेऊयात आपण. दत्तात्रय महाराजांची मूर्ती आहे इकडे, शंकरजी भगवान आहेत. आणि मंदिर खूप भव्य स्वरूप आहे मंदिराचं. बाहेरचा जो स्पेस आहे मंदिराचा खूप मोठा आहे. तुम्ही इकडे टेंटिंग वगैरे करू शकता, इकडे राहू शकता, चूल वगैरे आहे, जेवण वगैरे बनवू शकता इकडे. की इकडे लाईट आहे, तर तुम्ही मोबाईल वगैरे चार्ज वगैरे, बॅटरी वगैरे असेल तर चार्ज तुम्ही इकडे करू शकता, लाईट आहे त्यामुळे. तर इकडे रेस्ट करू शकता दहा पंधरा मिनटं तुम्ही अर्धा तास इकडे बसा. इकडे झोपण्यासाठी पंचवीस लोक आरामशीर झोपू शकतात. सो इकडे लाईटची सुविधा वगैरे आहे आपल्याला. इकडे तुम्ही मोबाईलला चार्जिंग वगैरे करू शकता. आणि हा जो बाहेरचा परिसर आहे, स्पेस आहे, हे जे दिसतंय इकडे साधारणतः वीस लोक आरामशीर बसू शकतात. पावसाळ्यात जर तुम्ही इकडे आलेत तर वीस लोक आरामशीर झोपू शकतात इकडे. आणि समोर झाड आहे आपलं, बेलाचं झाड, सॉरी उमराचं झाड आहे दत्तात्रयांचं. आणि डाव्या साईडला माझ्या जे आता मी उघडतो ही खोली आहे. इकडे चूलची सुविधा आहे इकडे आतमध्ये चूल वगैरे तुम्ही करू शकता, मांडू शकता इकडे. इकडे भांडी वगैरे आहेत ठेवलेली. आणि ही चुलीची होम हवनची जागा आहे. तो इकडे चूल पण तुम्ही करू शकता जर तुम्हाला चूल वगैरे मांडायची असली, स्वयंपाक वगैरे करायचा असला तर तर त्यासाठी बेस्ट आहे ही जागा. तुम्ही इकडे चूल वगैरे मांडून इकडे स्वयंपाक करू शकता. आणि हा जो समोरचा डोंगर दिसतो आपल्याला पुढे, हे बोर्ड लावलेलं आहे. स्ट्रेट सरळ आता किल्ल्यावरती जायचं इकडनं वरती आपल्याला. इकडे पाच मिनटं चालत आल्यावरती मंदिरापासून एक सपाट जागा लागली आपल्याला. आणि इकडे शेती केली आहे, कुणाचं तरी घर आहे इकडे समोर दिसते, तिकडे चारा वगैरे दिसतो आपल्याला पुढे. आणि सपाट जागा आहे मस्त. क्रिकेटसाठी ग्राउंड तुम्ही खेळू शकता इकडे येऊन. क्रिकेटचं ग्राउंड त्या क्वालिटीचंच आहे. आणि इथं शेती केली आहे, डाव्या साईडला माझी शेती दिसते, कंपाऊंड वगैरे केलेलं आहे. आणि ही सपाट जागा आता समोर दिसतात, एक ट्रेकर्स ग्रुप दिसतोय समोर. तर चला आपल्याला तिकडे जायचं आहे त्या घरापर्यंत. खूप मोठं घर आहे, तिथनंच रस्ता गेला वरती आता.
आता शिडी लागते आपल्याला फायनल स्टेज, खिंडीची शिडी जी आहे. सो आता समोर शिडी दिसते आपल्याला, तिकडनं वरती जायचं आहे. चला इथनं जरा बघून जावं लागतं. पावसाळ्यात खूप पाणी येत असेल इथनं. आता समोर दिसतं आपल्याला कावेरी विहीर, कावेरीची विहीर, सॉरी तलवारीच्या आकाराची विहीर आहे ही. आणि सध्या आता यस.
कावेच्या विहिरीमध्ये आहे आपण आता खाली उतरलो विहिरीमध्ये. आणि इकडचं टेम्परेचर जर बघितलं तर एवढं गार आहे इकडे. इवन वरती ऊन आहे, उन्हात ऊन लागते वरती, इथं आल्यावरती एकदम चिल्ड वाटते. तुम्ही बघू शकता फॉग निघतो माझ्या तोंडातनं, फॉग दिसत असेल तुम्हाला. आणि या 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 आता दिवसां या दिवसांमध्ये सुद्धा इकडे ग्रीनरी किती पसरलेली आहे आणि किती भव्य स्वरूप आहे या विहिरीचं तुम्ही बघू शकता. साधारणतः सत्तर ते ऐंशी फूट हाईट असेल या विहिरीची. आणि इथं एवढं गार आहे, एवढं चिल्ड वाटते की खरंच ए सी पण फिका असेल यापुढे. आता इकडे पाऊस पाणी नाही आहे, पावसाळ्यात सगळे विहीर भरलेली असते, तरी पण इकडे ग्रीनरी आहे होते. आणि समरमध्ये सुद्धा एवढी ग्रीनरी याच्या आतमध्ये आहे. बघू शकता आपण पुढे किती या दगडांवरती छोटे छोटे शेवाळ आले आणि झाडं आलेत. एवढं भव्य स्वरूप आहे या विहिरीचं. चला तर आता तर कावेची विहीर बघून झाली आपली आणि पुढे आपल्याला भगवा ध्वज दिसतोय, अस्तित्वाची शान आपल्या स्वराज्याच्या. आता नमन करूयात भगवा ध्वजाला, छत्रपतींना वंदन करून पुढे किल्ला बघूयात आता. हर हर महादेव, श्री छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. आणि हा जो परिसर आहे वरचा, ते छोटे छोटे सुन्या पिनाकल दिसतात तिकडे सुडके. जंगल बघू शकता किती घनदाट जंगल आहे आणि बिबटे आणि वाघ या जंगलात आहेत. आणि हा ढोम धरणाचा भाग दिसतो आपल्याला, बॅकवॉटर. किती भव्य स्वरूप आहे या डॅमचं, ढोमचं. आणि महाबळेश्वरचा पण व्ह्यू दिसतो इथनं मस्त. तो आता फायनल स्टेज किल्ल्याची आली आहे. इकडनं महाबळेश्वरचा व्ह्यू दिसतो आपला.
हा बघा, समोर बघू शकता महाबळेश्वर महाबळेश्वराची पर्वतरांग आहे आणि हा डॅमचा व्ह्यू आहे हा धोम धरणाचा. हे बघा, आणि हे खालचं जे जंगल आहे, एवढं डेन्स फॉरेस्ट आहे ना हे, इकडे काहीच दिसत नाही. तुम्ही आतमध्ये जर गेलात तर रस्ता विसरू शकता, एवढं डेन्स फॉरेस्ट आहे. वरनंच एवढं डेंजर दिसतं तर आतमध्ये गेल्यावरती आपल्याला किती डेंजर असेल आणि पावसाळ्यात येऊन पावसाळ्यात किती डेंजर असेल हे खरंच. आणि आजूबाजूचे जे दृश्य आहेत, मनमोहक दृश्य आपल्याला दिसतात आजूबाजूची. आणि ह्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि हा किल्ला दिसतो आपल्या इकडनं समोर. आणि समोर धोम धरणाचा बॅकवॉटर, धोम धरणाची बॅकवॉटर आहे आणि पिनाकल सुडके वगैरे आहेत. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. तो हा रस्ता जो जातोय हा पुढे, हा इकडे जातोय वरती किल्ल्यावरती. आणि जस्ट त्याला लागून हा जो रस्ता गेला हा आपल्याला नवरा नवरी सुळक्याकडे हा रस्ता जातो इकडनं. तो इकडनं आपल्याला वरती जायचं, आता समोर जायचं आहे नवरा नवरी सुळक्याकडे. हे बोर्ड जर लावलेला आहे इकडनं हा रस्ता वरती गेला किल्ल्याकडे आणि हा रस्ता आपल्याला सुळक्याकडे जायचा आहे. तर आपण सुळक्याकडे जाऊयात आता. रस्ता लक्षात ठेवा, इथं घर दिसतं आपल्याला डाव्या साईडला. हे जे घराचं घर दिसतं इकडे, हे घराला लागून ही शेती केली आहे आणि शेताला लागून भिंत आहे बघा, भिंत बांधलेली आहे. तो हा रस्ता पुढे सरळ त्या भिंती भिंतीने सरळ दिसतंय. ही जी भिंत आहे या भिंती भिंतीने तिथं झाडं दिसतात दोन तीन मोठेवाले घनदाट जे झाडं आहेत त्या झाडापासून एक राईट साईडने सरळ सरळ पुढे जायचं. इकडे इकडे खाली नाही जात आपल्याला, मधातनं जायचं, इथनं मधातनं जायचं असं इकडे इकडं न जाता सरळ फक्त मधातनं सरळ जा जायचं आहे. तर आता चला पुढे जाऊयात आपण इकडनं. सो किल्ला बघून झाला आपला, आपण खाली उतरलो आहे आणि आपल्याला आता बघायला जायचं आहे नवरा नवरी सुळका. सो जे घर लागतं आपल्याला आता त्या घराजवळ ही वाट गेली आहे आणि या वाटेलाच फॉलो करत आपण जातोय पुढे त्या नवरा नवरी सुळक्याकडे. सो मी एकटा जातो इकडे, कारण की जो आमचा कॅमेरामॅन आहे तो दमला आता, तो मला मी रेस्ट करतो, तो एकटा जाऊ नये. सो त्यामुळे मी आता एकटाच एक्सप्लोअर करायला जातोय. हा सुळका खूप घनदाट जंगल आहे आणि या जंगलात कोणीच नाही आणि या ठिकाणी मी आता एकटाच जातोय. आता बघूयात पुढे काय होतं, हळूहळू पुढे जाऊन बघूयात की रस्ता नाही माहीत आपल्याला कसा आहे कुठे आहे, तरी आपण चाललो आहे पुढे. तर बघूयात आता जर आपल्याला वाटलं रस्ता व्यवस्थित आहे तर आपण पुढे कंटिन्यू करू, नाहीतर आपण रिटर्न येऊयात इकडनं. कारण की आपण जंगलात ज्यावेळेस एकटं फिरतो ना, थोडा सावधान आपल्याला थोडी बाळगायची असते की बाबा आजूबाजूला बघत जावं लागतं, खाली बघत जावं लागतं.
कसले कसले आवाज येतात. सो आता हा रस्ता दिसतो मला, ही पायवाट दिसते, ह्या पायवाटण्यास आपल्याला पुढे जायचं आहे. चला तर तर फायनली आपण आता या सुडक्याजवळ पोहोचतोय आणि हे जे दृश्य आहे हे बघूनच किती भारी वाटतं आपल्याला. नवरा नवरी सुडक्याचं जे दृश्य आहे ना, खरंच खूप भारी व्ह्यू आहेत ना. इकडे हिरवगार झाडं आहेत, समोर किल्ला दिसतो आपल्याला, बाजू किल्ल्याची खालची. आणि ही जी जागा आहे धरणाची, समोर दिसतं सुडके बघा, नवरा नवरी सुडके. सो आता किल्ला बघून झालाय. किल्ल्याचा घेरा एवढा मोठा नाही आहे वरचा, एक दहा मिनिटात पंधरा मिनिटात आपला किल्ला बघून होतो. सगळ्यात मह महत्त्वाचं विशेष जे आहे ते कावेची विहीर आहे जी आतमध्ये आहे, ती बघून घेतल्यावरती आपण वरती आल्यावरती आपल्याला मागे दिसतो ध्वज दिसतो आपल्याला. ध्वजपासून हे शेवटचं टोक आहे जिथनं आपल्याला जे महाबळेश्वर आहे, महाबळेश्वरचा व्ह्यू दिसतो. सो आता आपण किल्ला बघून झाला आहे. किल्ल्यावरती असं बघण्यासारखे अवशेष काही नाहीत, फक्त कावेची विहीर आणि हे तटबंदी दिसते आपल्याला. ह्या तटबंदीच आहेत अजून शाबित स्वरूपात. पण हे ठेवलं बघा, ध्वज वगैरे आहे, कदाचित सदर वगैरे असेल त्या काळात ती. सो आता किल्ला बघून झाला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा. चलो, सी you soon, bye.